शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, मात्र यावेळेस निर्णय झाला.
एक मिनिट, आम्ही 0% व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी, पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी AIचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतोय. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही ह्या योजना पुढं चालू ठेवण्याचा अर्थसंकल्प दिलेला आहे.
दादा, छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाची आपण घोषणा
शेतकऱ्यांना शून्य बिल
ते झालं ना, त्या
केली.
शून्य बिल
छत्रपती
दिलंय ना, तरतूद केली ना,
दादा,
शेतकऱ्यांना शून्य बिलाचे तुम्ही सांगितलं होतं, निवडणुकीच्या काळात शून्य बिल आलं, मात्र आता जे बिल येत आहे त्यामध्ये
मग केली. आत्ता कुठं बिल आलं?
बिल आलंय, वाटप झालेलं नाही.
नाही रे बाबा आलं
या संदर्भात ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटलांनी
नाही. ते काही सांगतात, त्यांना काय आता कुठला मुद्दा मिळालेला नाही ना म्हणून काही सांगतात. मला बिल दाखव.
दादा, ऑनलाईन ते बिल
दादा,
त्यांनी
3 5,
लाखो
ऑनलाईन बिल आलेलं आहे दादा.
ऐक ना बाबा, 3 5 7.5 ह्याचं वीज बिल माफ झालेलं आहे.
रुपयांची दिसत आहे.
दादा,
माफ नाही, माफ नाही. राज्य सरकार स्वतःच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांचे जवळपास 17 ते 17,500 कोटी रुपये हे महावितरणला भरत असतं.
पण मग दादा, जे मार्च 2024च्या पूर्वीची थकबाकी आहे ती वसूल केली जाणार आहे का नाही केली जाणार आहे, ती वेव केली जाणार?
दादा, छत्रपती संभाजी महाराजांच्या
अहो मागेच सांगितलेलं आहे की हो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस ऊर्जा खातं त्यांच्याकडेच होतं, आजही त्यांच्याकडे आहे. त्यांनी स्वतः सांगितलेलं होतं मागचं बिल मागणार नाही, पुढचं बिल द्यायचं नाही, अशी स्वतः घोषणा केलेली होती.
दादा, छत्रपती संभाजी महाराज स्मारकाची आपण घोषणा केली. 10 वर्षापूर्वी असंच शिवाजी महाराजांच्या स्मारकाची घोषणा केली की आता कुठं काम आहे काय सगळ्यांना माहित आहे.
हो का, ऐका ऐका, हा ऐका, हा आपण करताना चांगल्या भावनेने हे सगळे आपले युगपुरुष आहेत, आदर्श आहेत, त्याच्यामध्ये त्याच्या कुणाचंही दुमत नाही.
हे स्मारक कधीपर्यंत होईल आणि अस्तित्वात येईल का स्मारक?
पण जिथं शिवाजी महाराजांचं स्मारक करणार होते अरबी समुद्रात, त्यामध्ये जो काही बाकीच्या गोष्टी असतात तिथं सुप्रीम कोर्टामध्ये काही ती मॅटर आहे. आज तिथं काही वेगळे समस्या निर्माण झालेल्या आहेत की तिथला खडक, कारण एवढं मोठं स्मारक करत असताना तिथं मागे एकदा आपण अनुभव घेतलेला आहे, मालवणला काय झालेलं आहे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांचं वढू आणि तुळापूर शिरूर तालुक्यात इथं समाधीचं आणि स्मारकाचं काम चाललेलं आहे 350 कोटी रुपयाचं. आत्ता पत्रकारांनी एक गाडी घ्या आणि तिथं जाऊन बघा, काम जोरात चाललेलं आहे. माझं स्वतःचं तिथं बारकाईनं लक्ष आहे, कारण मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्यामुळं एक योद्धा कसा असावा, एकही लढाई न हरलेला राजा हा कसा असावा, त्याच्यामध्ये स्वराज्याचं रक्षण करणारा हा राजा छत्रपती कसा असावा, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहेत आणि त्याच्यामुळं तिथं स्मारक चाललंय. आता महाराजांना जिथं वेगळ्या पद्धतीनं फितुरी झाली, काही लोकांनी फितुरी केली आणि औरंगजेबाची नेमकी एक टीम तिथं आली, ती संगमेश्वरला आली, रत्नागिरी जिल्ह्यात. तिथं जिथं त्यांचं वास्तव्य होतंय तो परिसर आपण ताब्यामध्ये घेऊन तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन तिथं अतिशय छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला साजेसं स्मारक हे राज्य सरकारने करायचा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये केला.
कधीपर्यंत होणार आहे स्मारक?
अरे तू काय असं गेलं की वीट लावली की स्मारक होत नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
मी म्हणूनच मी तुला सांगितलं की तू आत्ता तुळापूर आणि वडूला चल, तिथं काम किती दर्जेदार चाललंय ते बघ. ते हेरिटेज दगडी काम आहे, नेवासामधनं दगड आणला जातोय, इतकं अप्रतिम काम चाललेलं आहे. ऐक जरा, आता इथं आपल्याला खडकचा प्रश्न नाहीये, समुद्रामध्ये जो काही भाग आहे इथं जे स्मारक करायचंय ते जमिनीवर करायचंय. आता जर तिथं पाया लवकर लागत नसेल तर पायलिंग घेता येतं. असे वेगवेगळी टेक्नॉलॉजी बांधकामामध्ये आहे, त्याच्यामुळं ह्या स्मारकाला विलंब लागणार नाही. ते स्मारक अतिशय देखणं, सगळ्यांना एक अभिमान वाटेल असं. आणि ज्यांना म्हणजे आता छावा चित्रपटामुळं महाराज कसे होते ते देशाला कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक जण तिथं आता जायला लागलेले आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीचं स्मारक तुम्हालाही त्यावेळेस बघितल्यानंतर अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल असं स्मारक करू.
औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून बाहेर. दादा, औरंगजेबाची कबर.
एक एक थांब, अगं थांब, तिथे बोलतायत ना, अगं काय लाडक्या बहिणी फारच जोरात यायला लागल्या.
दादा, दादा, काँग्रेस
हा ऐका ना, त्यामध्ये आता जॅकेट कुठलं घालायचं, मागच्या वेळेस तसंच होतं, पुन्हा तेच घातलं तर काही न वाटायचं याला ह्याला दुसरी जॅकेट आहेत का नाही. म्हणून आता मी एक तुम्ही आता आठवण करून दिली म्हणून मी ज्यावेळेस रिप्लाय देणार आहे, आता उद्या आणि परवा अर्थसंकल्पावर चर्चा आहे, रिप्लाय देताना वरच्या सभागृहात आमचे आशिष जयस्वालजी देणार आहेत, खालच्या सभागृहामध्ये मी देणार आहे, त्यावेळेस तशा कलरचं जॅकेट घालून ये.
दादा, कांग्रेस के नेता विजय वडेट्टीवार का ये बयान आया है, औरंगजेब की कब्र जो है महायुति की ही सरकार है तो वो लोग निकाल कर क्यों नहीं फेंक देते हैं? आप लोगों को किसने रोका है?
अरे हे नेहमी त्यांना काय झालं, आता विकासाच्या बाबतीमध्ये काही बोलता येत नाही, त्याच्यामुळं काही पण आता बोलायला लागलेले आहेत. अर्थसंकल्पावर काही बोलण्यासारखं आहे का? आता कुणाचं कबर कुणाचं काय, त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचे मुख्यमंत्री राज्याचे त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे, गड किल्ल्याच्या संदर्भामध्ये त्या काळामध्ये जसे गड किल्लेमध्ये एकंदरीत परिस्थिती होती तशा प्रकारची परिस्थिती ही ठेवली जाईल असं स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
दादा, मुख्यमंत्र्यांनी पण म्हटलं की पहले सब इंडस्ट्रीज गुजरात जा रही है, फॉक्सकॉन, फॉक्सकॉन और ये अभी इतने सारे इंडस्ट्रीज महाराष्ट्र में आ रही है.
कौन सी? नहीं नहीं नहीं, एक मिनट,
दावोस में आप इतने सारे
एक सुनो सुनो सुनो, वो इंडस्ट्री अभी नहीं गई. अभी हमारे एकनाथ राव शिंदे साहब ने भी वहाँ इंटरव्यू में वो बताया कि ये पहले गई है. ये महायुति सरकार आने के बाद, उसका गवर्नमेंट आने के बाद एक भी इंडस्ट्री बाहर नहीं गई. आपको मैं बताना चाहता हूँ कि किर्लोस्कर टोयोटा, ये जो बंगलुरु में इंडस्ट्री है, उसकी एक ब्रांच अपने संभाजी नगर में उन्होंने लैंड ली है और वहाँ टोयोटा का प्रोजेक्ट, टोयोटा किर्लोस्कर उनका कोलैबोरेशन है, उसका काम जोरों से चालू है. इस दफ़ा इंडस्ट्री के बारे में हमने बहुत सोचकर अलग अलग एरिया में ये वहाँ का प्रावधान किया है. उसके लैंड लेने के लिए भी हमने उसमें नियत दिया है. ऐसा हमारा सबका काम चालू है और उसमें कोई भी दूसरा यानी अपने यहाँ की इंडस्ट्री बाहर जाने की कोई अभी वैसे शंका लेने की जरूरत भी नहीं है.
सर, मुख्यमंत्री ने एमओयू का स्टेटस क्या है?
एमओयू का आज तक हमारे एकनाथ राव शिंदे साहब जब चीफ मिनिस्टर थे तब दावोस में गए थे, तब जो जो एमओयू किया, और अभी दावोस में देवेंद्र फडणवीस साहब और उदय सामंत जी गए थे, तो मेरे मालूमात के हिसाब से 16 लाख करोड़ रुपया की इन्वेस्टमेंट अपने महाराष्ट्र में आ रही है और तब की 8,50,000 करोड़ की एकनाथ राव शिंदे जी के ज़माने की थी, उनके चीफ मिनिस्टर में वो जब दावोस गए थे तब की है. और उसमें 80% हमने वो भी, बहुत से लोग बोलते हैं कि खाली एमओयू करते हैं बाद में इन्वेस्टमेंट नहीं आती. अभी 80 टू 85% तक इन्वेस्टमेंट अपने यहाँ आ रही है. उनके लिए बाकी का प्रावधान हम कर रहे हैं. उसमें अपना गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट है, वहाँ के यही गार्डियन मिनिस्टर है, उसके लिए हमने कंक्रीट के रोड बनाने के लिए 500 करोड़ रुपए की प्रावधान किया है. और वहाँ स्टील हब जैसा हमारे पुणे में ऑटो हब है, वैसा अपने विदर्भ में गढ़चिरौली में स्टील हब होने वाला है. उसके लिए भी हम वहाँ एयरपोर्ट बनाना चाहते हैं. अपने महाराष्ट्र के बहुत से एयरपोर्ट, अभी नवी मुंबई का एयरपोर्ट तो मेरे ख्याल से डोमेस्टिक फ्लाइट वहाँ अप्रैल में चालू होने वाली है और इंटरनेशनल फ्लाइट उसके बाद 6 महीने के बाद चालू होगी. और वैसा ही अपने यहाँ एक बम्बई का पुराना, ये नवी मुंबई का दूसरा और तीसरा वाढवण जो पोर्ट बनने वाला है, वहाँ भी हम तीसरा एयरपोर्ट, इंटरनेशनल एयरपोर्ट करने का हमने तय किया है. उसका भी मैंने आज बजट में लोगों को बताया है कि हम ऐसा करने वाले. ऐसे सब ये हो, ये 3 एयरपोर्ट इस यहाँ के, लेकिन अकोला एयरपोर्ट हो या हमारे अमरावती का एयरपोर्ट हो या हमारा शिरडी का एयरपोर्ट हो या हमारा नागपुर का एयरपोर्ट हो या हमारा संभाजीनगर का एयरपोर्ट हो या पुणे में अभी का एयरपोर्ट ये मिलिट्री का है, तो हम अपना एयरपोर्ट जैसा नवी मुंबई में बनवाया वैसा पुणे में और एक एयरपोर्ट डबल एयर स्ट्रिप वाला, एक लैंडिंग के लिए एक टेक ऑफ के लिए, ऐसा बनाने का तय किया है और उसका भी लैंड एक्विजिशन का काम हम ही शुरू कर रहे हैं.
सर, कितनी कंपनीज को लेटर्स ऑफ इंटेंट दिए गए और लैंड अलॉट?
मैंने बताया ना, 80 to 85% तक.